Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. तुम्ही चिकन प्रेमी आहात का? चिकन रस्सा, चिकन लॉलीपॉप, चिकन अंगारा अशा पदार्थांची नावं काढल्यावर लगेच तुमच्या तोंडाला पाणी सुटत असेल तर मात्र सावधान. तुम्ही जे चिकन खाताय ते एखाद्या बर्ड फ्लू झालेल्या कोंबडीचं असण्याची दाट शक्यता आहे. सध्या बर्ड फ्लू हा रोग raigad जिल्ह्यात थैमान घालत असल्याचं चित्र आहे. नक्की बर्ड फ्लू म्हणजे काय? बर्ड फ्लू हा पक्ष्यांमध्ये पसरणारा एक संसर्गजन्य रोग आहे, ज्याला बर्ड फ्लू किंवा एव्हियन इन्फ्लुएन्झा असं सुद्धा म्हणतात, जो पक्ष्यांच्या लाळेवाटे, विष्ठेवाटे किंवा त्यांच्या डोळ्यांवाटे इतर पक्ष्यांमध्ये पसरतो. पक्ष्यांनी पंख जरी झटकले तरी हा विषाणू इतरत्र पसरू शकतो. ज्या पक्ष्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते ते पक्षी याच्यामुळे मरतात. पक्ष्यांमुळेच हा रोग माणसांपर्यंत पोहोचतो. जे लोक पोल्ट्रीचा व्यवसाय करतात किंवा कोंबड्या आणि इतर पक्ष्यांसोबत ज्यांचा जवळचा संबंध आहे अशा लोकांमध्ये हा रोग पसरण्याची दाट शक्यता असते. रायगडमधल्या उरणमध्ये पोल्ट्रीमधल्या अनेक कोंबड्या रोज मरत असल्याचं आढळून आलं. वैद्यकीय चाचणी केल्यानंतर बर्ड फ्लू असल्याचं आढळून आलं. त्यानंतर chirner गावच्या आसपास 10 किलोमीटरपर्यंत पोल्ट्रीमधले सगळे पक्षी आणि अंडी नष्ट करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. थेट केंद्र सरकारच्या माध्यमातून 10 टीम या परिसरात तैनात करण्यात आलेल्या आहेत. संपूर्ण परिसर निर्जंतुकीकरण करून 3 महिने या परिसरावर लक्ष ठेवलं जाणार आहे. पोल्ट्री व्यावसायिकांचं आणि त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या किरकोळ चिकन विक्रेत्यांचं आता मोठं नुकसान झालेलं आहे. बर्ड फ्लू हा आजार भयानक आहे. आत्ताच एका मोठ्या महामारीचा सामना करून आपण पुढे आलेलो आहोत. त्यामुळे तुम्ही जर चिकनप्रेमी असाल तर सध्या तरी जिभेवर नियंत्रण ठेवावं लागेल असंच दिसतंय. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.